कांदा बाजारभाव वाढीचा ट्रेंड कसा असणार आहे, त्याचप्रमाणे कांद्यासंदर्भात एक बातमी आलेली आहे ती बघूयात. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कायमच कांद्याच्या दर घस घसरणीला तोंड द्यावे लागते व यामुळे मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक अडचणींना तोंड द्यावे लागते, हे महत्त्वाचं कारण आहे. त्याच प्र पद्धतीत बघितलं तर जे आहे प्रमुख कारण म्हणजे केंद्र सरकारचे कांदा धोरण याला सर्वस्वी जबाबदार असल्याचे दिसून येत आहे. केंद्र सरकार मोठ्या प्रमाणात जे आहे कांद्यासंदर्भात एक त्यांचा जो निर्णय असतो तो कायम चुकीचा निर्णय असतो असं म्हटलं तरी खोटं ठरणार नाही. कारण केंद्र सरकारने कांदा बाजारभाव वाढीसाठी प्रयत्न केले पाहिजे, निर्यातीत आयातीसाठी प्रयत्न केले पाहिजे. या सगळ्या पार्श्वभूमीवर तोडगा म्हणून कांद्याची नाफेड आणि एन सी एफ सारख्या नोडल संस्थांच्या माध्यमातून खरेदी सरकार करत असते व मागच्या वर्षी देखील सरकारने अशा पद्धतीने कांदा खरेदी केला होता. यावर्षी देखील गेल्या महिन्याभरापासून नाफेडची कांदा खरेदी सुरू करण्यात आलेली आहे, परंतु या माध्यमातून या खरेदीला हवा तेवढा प्रतिसाद या ठिकाणी मिळ मिळण्याचे दिसून येत नाही. एकंदरीत जर बघितलं तर जे सध्या कासव गतीने कांदा खरेदी सध्या नाफेडच्या माध्यमातून चालू आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर बघितलं तर मात्र काल सव्वीस जुलै रोजी नाफेडने या आठवड्यातील कांदा दर जाहीर केले असून तो आता प्रति क्विंटल एक हजार चारशे पासष्ट इतका आहे. हा दर डी ओ सी एच्या माध्यमातून जाहीर करण्यात आला असून त्या अनुषंगाने नाशिक जिल्ह्यातील केंद्रावर आता या नवीन दराने कांदा खरेदी सध्या केला जात आहे. यापूर्वी नाफेडचा दर पंधराशे पंधरा रुपये होता, आता जाहीर केलेला दर हा एक हजार चारशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर बाजारभाव वाढले पाहिजे. ऑगस्ट महिन्यात जे कांदा बाजारभाव वाढीचा ट्रेंड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळ थोडा मिळ मिळू शकतो, मात्र मोठ्या प्रमाणात ही सांगता येत नाही काय होत आहे ते.